आता हे तुम्ही वापराचं मार्गदर्शन वापरून इतर शेतकऱ्यांना काय आहे, म्हणजे याच्यात फायदा आहे वापरल्यानंतर की?
हो, त्यांनी हे वापरावा. उत्पन्नात वाढ, भरपूर फुलांची संख्या आहे. असं दाखवा मला दुसऱ्या कोणत्या टॉनिक ना कशाने एवढं फुल लागलेलं.
आणि 20 हा सोयाचं क्षेत्र किती आहे सर आता आपलं?
सोयाचं माझं जवळपास 20 एकर आहे सर.
20 एकर.
हो सर.
आणि हळदीचं?
हळदीचं 3-3.5 एकर आहे.
3-3.5 एकर येते का? नमस्कार सर, थोडक्यात तुमचा परिचय सांगा.
माझं नाव आशिष अशोकराव बंडेवार, राहणार तामसा.
राहणार तामसा. आता आजची तारीख काय आहे सर?
आजची 5 जुलै
5 जुलै 2024.
2024.
आता हे सोया तुम्ही कधी पेरलेला आहे?
ही मी जवळपास 11 जुलै जून, 10-11 जूनला सुरुवात केली.
11 जूनला पेरलेला आहे. बरं बरं. आता सोयाचं क्षेत्र किती आहे आपलं?
जवळपास 20 एकर आहे.
20 एकर सोयाचं क्षेत्र आहे. त्यासाठी तुम्ही आता हे वापरा बारांचा मार्गदर्शन घेणार आहे, तर ते कशावर निर्णय घेतला सर?
हो. मी मागे ज्वारी पेरली होती, त्याच्यावर वापराचं औषध वगैरे सगळं वापरलं होतं. मला व्यवस्थित रिझल्ट वाटला, मग त्यामुळे मी हे घेतलं.
हा हा हा. आता ज्वारीवर ज्यावेळेस तुम्ही वापराचं मार्गदर्शन घेतलं होतं तर इतरत्र कोणती फवारणी घेतली का?
हो. इतर तर दुसरी कोणतीच काही घेतली नाही, काहीच घेतली नाही, गरजच पडली नाही.
कोणतीच घ्यायची गरजच पडली नाही. आणि त्या वापरामध्ये दुसरे कोणते काही आणून टाकलं होतं का तुम्ही?
नाही, काहीच टाकलं नाही, फक्त तुम्ही दिलेलं औषध बर.
फक्त पाणी आणि औषध, पाणी आणि औषध होतं. बरं बरं.
इंजिनी व्हेरायटी.
तर येत्या दिवसात आपल्या तुमच्या पिकात काय बदल होतील ते तुम्हालाही लक्षात येईल आणि आम्हालाही लक्षात येईल.
हो.
आणि तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्याला आपण 100% खरंच ठरणार आहे आणि ते तुम्हालाही कळालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे वापरा बारंगचं मार्गदर्शन घेण्याचा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यामुळे तुमचे वापरा बारंगतर्फे मनोपूर्वक आभार सर. धन्यवाद सर. नमस्कार सर, थोडक्यात तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव आशिष अशोकराव बंडेवार, राहणार तामसा.
आता या सोयाबीन पिकासाठी आपलं वापरा बारंगचं मार्गदर्शन घेतलेलं आहे, ते तारीख सांगा साहेब.
हो, घेतलं. मी 5 जुलैला घेतलं.
5 जुलै. आणि आजची तारीख?
आज 1 ऑगस्ट.
1 ऑगस्ट. आता या जवळपास 20-25 दिवसामध्ये तुमच्या सोयाबीन पिकात काय बदल झाला?
त्याच्यामध्ये पानाची साईज वाढली, हा एकसारखा कलर आहे, वाढ व्यवस्थित आहे, फुटव्याची संख्या वाढली, फुलांची संख्या वाढली, भरपूर आहे.
पाण्याची साईज वाढली चांगल्या प्रकारे, कलर एकसारखा आहे, फुल संख्या पण चांगली आहे आणि फांदे पुंठे.
शेंट्यापर्यंत फुल आहे. ते शेंटा बघितला ना, या शेंट्याला कोणाच्या शेतात फुल दिसणार नाही. इथं शेंट्याला फुल आहे आपल्या.
हे शेंड्याला पण या, हे शेंडा घ्यायचा, शेंडा जसा निघाला तसं फुल आहे.
हा,
हे
कोणतंही झाड बघा, त्याच्या शेंट्याला फुल तुम्हाला राहणार.
कोणतंही झाड बघा, हे शेंडा निघलं की फुल आहे.
हो.
आणि याची आता फुलगळ वगैरे आहे का काही?
आणखीन काहीच नाही.
काहीच नाही. आता इतरत्र दुसरा स्प्रे याच्यावर कोणता झालेला आहे?
दुसरा फक्त एक इमिमॅक्टिन आणि बुरशीनाशकचा घेतला.
एक.
हो.
किती दिवस झाले ते घेऊन?
ते घेऊन 10-12 दिवस झाले.
10-12 दिवस झाले.
फुलं लागायला सुरुवात झाली की घेतलं.
हा, त्याच्यात फक्त बुरशीनाशक आणि इमोमॅक्टिनचा एक स्प्रे झालेला आहे, इतर दुसरा कोणताही नाही झाला.
इमिमॅक्टिन. हो. इथं दुसरा कोणताच कामच पडणार नाही.
आपल्या याचे कोणते आहेत?
आपले एक रोहरचा घेतला आणि एक ग्रोथरचा घेतला.
एक एकच झालेला आहे.
काही रानाला दोन दोन झाले, काही रानाला याला एक एकच झालेलं.
याला एक एकच झाला ना, बाकीच्याला दोन दोन झाले.
हो.
आता याला दुसरा करायचा राहिला.
काही दोन दोन झाले. याला करायचं.
बर, आता हे तुम्ही वापराचं मार्गदर्शन वापरून इतर शेतकऱ्यांना काय आहे, म्हणजे याच्यात फायदा आहे वापरल्यानंतर की?
हो, त्यांनी हे वापरावा. उत्पन्नात वाढ, भरपूर फुलांची संख्या आहे.
आणि
असं दाखवा मला दुसऱ्या कोणत्या टॉनिकनं कशाने एवढं फुल लागलेलं.
हा, तर आता
आता उत्पन्नात कळलंच शेंगा लागल्याच्या नंतर.
रासायनिकचा खर्च शेतकऱ्याचा जास्त होत आहे की कमी होत आहे?
रासायनिकचा वाढते, याला काहीच खर्च नाही.
याला खर्च काहीच नाही, स्प्रे घ्यायचे.
खर्चच नाही, फक्त स्प्रे घ्यायची बस.
आणि उत्पन्नात तुम्ही आता ज्वारी वाढ घेतलेलीच आहे, त्याच्यानुसार तुम्ही आता हे सोयाबीन आणि कपाशी पिकासाठी व हळद पिकासाठी वापरलेला आहे. तुम्हाला आता म्हणजे 100% विश्वास बसला की यानं आपली 100% उत्पन्नात वाढ आहे, पण रासायनिक पेक्षा आपल्या खर्चात कमी आहे.
बस. वाढ. खर्च कमी आहे. हो.
फक्त एकदा घेतानाच आपल्याला वाटतं की खर्च जास्त आहे याचा.
रोगच येऊ देत नाही त्याच्यात. कोणते औषध आहेत किंवा काय नाही, रोगच येत नाही.
<laughs> रोग येत नाही, रोगास बळी पडत नाही, म्हणजे झाड म्हणजे एकदम सशक्त राहिलं ना, ते सशक्त राहिलं म्हणजे ते उत्पन्न तुम्हाला वाढूनच देणार आहे.
सशक्त राहत. वाढूनच
तर आता तुम्ही वापराचं मार्गदर्शन वापरून समाधानी आहात का साहेब?
समाधान.
तर धन्यवाद साहेब, वापरा मार्गदर्शन वापरून तुम्ही समाधानी असल्याबद्दल तुमचे वापरा तर्फे मनपूर्वक आभार.